नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आज मुळामध्ये शिक्षक भरतीच्या अनुषंगानं राज्यातील जे काही अभियोग्यताधारक आहेत त्यांच्या मनात असणारे प्रश्न व शिक्षक भरती सद्यस्थिती या संदर्भामध्ये संध्याकाळी 8:30 वाजता लाईव्ह येणार होतो. तसं मी कम्युनिटीमध्ये आणि आपल्या टेलिग्रामच्या चॅनलला मेसेज पिन पण केलेला होता. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की मित्रांनो, सध्या आज काही लाईव्ह येऊ शकत नाही व्यक्तिगत कारणामुळं. मात्र ज्या गोष्टीसाठी लाईव्ह होणार होतो आपण, त्या काही ज्या काही चर्चा करणार होतो शिक्षक भरतीच्या अनुषंगाने त्या कदाचित उद्या नक्की करूया. आज शिक्षक भरतीच्या अनुषंगानं जर सांगायचं झालं तर सध्याच्या स्थितीला काही निर्बंध होते, काही निर्बंध हटवण्यात आलेले आहेत आचारसंहितेच्या माध्यमातून असो किंवा निवडणुकीच्या अनुषंगाने जी काही आचारसंहिता लागू होती त्या अनुषंगाने शिक्षक भरतीसाठी किंवा ज्यांची निवड झाली अशा लोकांसाठी नियुक्त्या देण्याच्या संदर्भामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं विशेष परवानगी घेतलेली आहे. तर अशा उमेदवारांना किंवा भावी शिक्षकांना नियुक्तीच्या संदर्भामध्ये मार्ग मोकळा झालेला होता. तरीही या निवड झालेल्या अभियोग्यताधारकांना संबंधित लोकसभा निवडणूक झालेल्या लोकसभा मतदारसंघातील जिल्हा परिषदमध्ये त्या अनुषंगाने म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही किंवा जे काही त्यांना नियुक्त देण्याच्या संदर्भामध्ये कार्यवाही शिक्षण विभाग असो किंवा जिल्हा परिषदच्या माध्यमातून असो ती होताना दिसून येत नाही. कुठेतरी निवड झालेले अभियोग्यताधारक त्या ठिकाणी सुद्धा मेटाकुटीला आलेले आपल्या लक्षात येते. मात्र ज्या ठिकाणी सोलापूरचे अभियोग्यताधारक त्या ठिकाणी जिल्हा परिषदला एक धरणे दिल्यासारखं त्या ठिकाणी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला निवेदनाच्या माध्यमातून, त्याचा नक्कीच त्या ठिकाणी फायदा झालेला आपल्याला दिसून आला. कारण जे काही आंतरजिल्हा बदलीच्या अनुषंगाने जो डेटा घ्यायचा होता ते हालचालीला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्हा परिषद असो किंवा रत्नागिरी जिल्हा परिषद असो त्या ठिकाणी सुद्धा नियुक्ती देण्याच्या संदर्भामध्ये निवड झालेल्या अभियोग्यता धारकांना नियुक्ती देण्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी हालचाली होताना दिसत आहेत, समुपदेशन त्या ठिकाणी होताना दिसत आहे. हिंगोलीचं जे काही समुपदेशन आहे ते सुद्धा त्या ठिकाणी तारखा त्या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. तर एकंदरीत या ठिकाणी परिस्थिती सध्याच्या स्थितीला ज्यांची निवड झाली त्या अनुषंगाने अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी परिस्थिती पाहायला मिळत आहे. तर दुसऱ्या बाजूला मित्रांनो, सध्याच्या स्थितीला लोकसभेची निवडणुकासोबतच जी काही आचारसंहिता सुरू आहे त्यासोबत राज्यात विधान परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्याच्या संदर्भामध्ये इलेक्शन कमिशनने, राज्य निवडणूक आयोगाने जे काही कोकणामध्ये आणि नाशिकमध्ये मुंबई कोकण पदवीधर आणि मुंबई शिक्षक आमदार व नाशिक शिक्षक आमदार या ज्या काही विधान परिषदेच्या 4 जागा होत्या त्याच्या 10 जूनला ज्या काही निवडणूक होणार होत्या ते निवडणूक आता पुढील काही अनिश्चित काळासाठी ढकलण्यात आलेली आहे. कारण राज्यामध्ये ज्या काही शाळेला सुट्ट्या आहेत त्या अनुषंगाने काही इलेक्शन कमिशनकडे, राज्याच्या निवडणूक आयोगाकडे निवेदनाच्या माध्यमातून शिक्षकांना सुट्ट्या असल्याकारणाने या अनुषंगाने किंवा ज्या काही विद्यार्थ्याच्या अनुषंगाने, शिक्षकांच्या अनुषंगाने अडथळे निर्माण होणार होत्या त्या कारणाने ती आता अनिश्चित काळासाठी निवडणूक पुढे ढकललेली आहे. तर काही राज्यातल्या अभियोक्तधारकाचं म्हणणं होतं की सर, संबंधित जिल्हा परिषदमध्ये आमची निवड झाली, मग काय होते, केंद्रीय निवडणूक आयोगाने जरी मान्यता दिलेली असेल नियुक्तीच्या संदर्भात तरी संबंधित विभागामध्ये जी काही आदर्श आचारसंहिता लागू होती, म्हणजे इलेक्शन सुरू झालं किंवा निवडणुका जाहीर झाल्या की त्या ठिकाणी संबंधित विभागामध्ये मग त्याच्यामध्ये जिल्हा परिषद आल्या तर त्या ठिकाणी निवडणुका आचारसंहिता लागू होतात निवडणुकामुळे, त्यामुळे ती आता स्थिती होईल आणि ती निवडणूक अनिश्चित काळासाठी समोर ढकलल्यामुळं एका बाजूला खूप मोठा निवड झाले त्यांना आणि निवड न झालेल्या जे काही अभियुक्तधारक आहेत त्यांना एक दिलासा मिळालेला आहे. तर थोडक्यात काय मित्रांनो, इथून शिक्षक भरतीच्या जे काही कन्व्हर्ट याद्या आहेत तर ते एक पाठपुरावा केला तर पुढील काळामध्ये लवकर लागण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. आणि राज्यातील काही अभियुक्तधारकांचे काही मला कॉल्स येतात आणि त्यांचे कॉमन प्रश्न आहेत सध्याला, तर ते प्रश्न कोणते आहेत की सर, कन्व्हर्ट लिस्टसाठी आपल्याला पसंतीक्रम द्यावे लागतील का? तर मित्रांनो, त्याचं सरळ साधं उदाहरण एक सोपा सांगतोय तुम्हाला सोप्या भाषेत. कन्व्हर्ट लिस्ट लावताना त्याला पसंतीक्रम देण्याची गरज नाही. मला वारंवार या प्रश्नाचं विचारणा होते. आणि दुसऱ्या एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो कॉमनली की सर, विथ इंटरव्ह्यूची लिस्ट कधी लागेल किंवा मग कन्व्हर्टेड राऊंडची लिस्ट अगोदर लागेल का किंवा विथ इंटरव्ह्यूची लिस्ट अगोदर लागेल किंवा मग दोन्हीपैकी कोणती एक अगोदर लागेल का दोन्ही एकदाच लागतील? तर याचं सरळ सरळ प्रश्नाचं उत्तर या असं आहे की मित्रांनो, विथ इंटरव्ह्यूची लिस्ट आणि कन्व्हर्ट राऊंड या दोन्हीही गोष्टी एकाच वेळी लागतील, पसंतीक्रम देण्याची गरज नाही. आणि विथ इंटरव्ह्यू कन्व्हर्टेड लिस्ट जे काही रूपांतरित यादी म्हणून, तर ह्या दोन्हीही यादा एकदाच लागतील. मात्र कधी लागतील या प्रश्नाचं उत्तर सध्यालाही माझ्याकडे नाही आहे. मात्र लोकसभेची आचारसंहिता, राज्यातल्या निवडणुका आता 20 मेपर्यंत स्थिती हे होणार आहेत, संपणार आहेत. त्यामुळं नक्कीच कन्व्हर्टेड राऊंड लागायला कुठलेही अडथळे राहणार नाहीत. काही अडथळे आहेत, कोर्ट मॅटर्स आहेत, त्यावर सविस्तर आपण लाईव्हच्या माध्यमात चर्चा करू. मात्र अधिकारी वर्गांना विचारल्याच्या नंतर काही गोष्टी लक्षात आल्यात की सध्याच्या स्थितीला जर योग्य सकारात्मक पाऊल उचलले गेले तर कन्व्हर्टेड राऊंड आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लवकर लागण्यासाठी प्रयत्न होऊ शकतात. मात्र त्याच्यात काही कोर्ट केसेसचा विषय आहे, तर ते अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यावर सविस्तरपणे लाईव्हवर आपण चर्चा करूया. मात्र योग्य पाऊल उचलले तर नक्कीच दोन्ही याद्या एकत्र लागू शकतात, एवढंच सांगतो सध्याच्या स्थितीला आणि थांबतो. याच्यापेक्षा वेगळे जर प्रश्न असतील तर नक्की कमेंट्स करा, आपण त्यावर चर्चा करूया आणि तीच प्रश्न आपण उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये घेऊया. इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम मित्रांनो.